हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Shiddat. Shiddatचा इंग्लिश अर्थ पॅशन किंवा सिव्हिअरिटी होत आहे. असे Shiddatचे मराठीत अर्थ अतिशय आवड, तीव्र भावना. जर तुम्हाला तुमच्या मनापासून एखादी गोष्ट वाटत असेल किंवा त्यावर विश्वास असेल तर तुम्ही ती खूप ठामपणे अनुभवू शकता किंवा त्यावर विश्वास ठेवू शकता. आता Shiddatचे हिंदी वाक्य बघून समजूया. पहिला वाक्य आहे, बडी शिद्दत से चाहा है तुमको. दुसरा वाक्य आहे, और तेरी याद में शिद्दत है बहुत. तिसरा एक्झाम्पल आहे, जमा पूंजी कहूँ या जीवन की सफलता, बडी शिद्दत से जीवन को निचोड़ा है. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.